आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा, सेव्ह बर्ड सेव्ह नेचर. एक क्षण पक्ष्यासाठी. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता पक्षी किती आनंदात आहेत. आणि चिमणी हा पक्षी सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आणि चिमणी हा पक्षी सर्वांच्या परिचयाचा आहे. लहान लहानपणी आपण चिमणीच्या, कावळ्याच्या गोष्टी आपण ऐकत होतो. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की चिमणी हा पक्षी गोष्टीपुरताच मर्यादित राहतो की काय पुस्तकामध्ये, आता असं वाटायला लागलेलं आहे. त्याचे कारण म्हणजे वाढते औद्योगिकरण, जे जंगल आहे, जंगला जंगलाचे प्रमाणसुद्धा खूप कमी होत आहे. त्याचे कारण म्हणजे वाढते शहरीकरण. यामुळे आता वृक्षतोडसुद्धा खूप प्रमाणात वाढत आहे आणि त्यामुळे चिमण्यांना जे राहण्याचं नैसर्गिक अधिवास असतो तो कुठेतरी नाहीसा होत चाललेला आहे. आणि त्यानंतर शेतीमध्ये जे आता रासायनिक खते वापरले जातात, तर असे रासायनिक फवारलेले जे धान्य आहे ते खाऊन चिमण्यांचे मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. आणि चिमण्यांसाठी अगोदर जे प पाणथळे होते ते आता कुठेतरी नाहीसे होत चाललेले आहे. अशा अनेक कारण कारणामुळे चिमण्यांचे प्रमाण हे कमी होत चाललेले आहे. आणि तसेच आता विज्ञान प्रगती करत आहे. मोबाईलचे टॉवरचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्या टॉवरमधनं जे किरण निघतात त्याचा परिणामसुद्धा चिमणी पक्ष्यांवर होत आहे. तर अशी सर्वांची परिचयाची असणारी चिऊताई आता कुठेतरी कुठे हरवली हाच प्रश्न आता निर्माण झालेला आहे. अगोदर चिमण्यांचा चिवचिवाट ऐकायला मिळत होता, पण आता तो सुद्धा आता कुठे नाहीसा होईल की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
तर आपण ह्यासाठी एक प्रयत्न करू शकतो की आपल्या अंगणात किंवा बाल्कनीमध्ये पक्ष्यांसाठी चारा पाणी ठेवूया. आणि पक्ष्यांना आपण ज्यावेळेस चारा पाणी ठेवतो त्यावेळेस पक्षी चारा पाणी चारा चारा खाताना, पाणी पिताना जे क्षण आपण पाहतो त्यामधून जे समाधान मिळतं ते कशातही नाही. तर एक माणुसकीचं नातं आपण जपूया आणि चिमणी वाचवण्यासाठी खूप खूप प्रयत्न क केले जातात आणि चिमण्याच्या प्रती जागरूकता निर्माण करण्यासाठी वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिन दिन म्हणून पाळला जातो. आणि पहिला जागतिक चिमणी दिवस हा वीस मार्च दोन हजार दहा रोजी साजरा करण्यात आला. आज चिमण्यांची संख्या कमी होत चाललेली आहे आणि भारतात सगळीकडे सर्वात जास्त संख्येने सापडणारा आणि विणीचा हंगाम वर्षभर असू शकणारा आणि माणसाच्या जवळपास राहणारा आणि त्यामुळे नेहमी दिसणारा पक्षी आणि सर्वांच्या परिचयाचा पक्षी म्हणून चिमणी ह्या पक्ष्यांची ओळख आहे. परंतु दिवसेंदिवस होत चाललेल्या बदलामुळे आता चिमण्यांच्या वास्तव्याला धोका निर्माण झालेला आहे. आणि यासाठीच जागरूकता करण्यासाठी वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. तर चिमणी हा पक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तर त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपापल्या परीने जेवढं जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे आपण करू शकतो. आणि चिमण्यांसाठी अंगणामध्ये तुम्ही चारा ठेवू शकता, पाणी ठेवू शकता आणि आपलं एक छोटंसं कार्य पक्ष्यांसाठी एक वरदान ठरू शकतं. पक्ष्यांना काही बोलता येत नाही, पण पक्ष्यांना प्रेमाची, मायाची मायेची भाषा समजते. आपण पक्ष्यांवर जीव लावला तर ते कधीही आपली साथ सोडत नाहीत.
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपण आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये आपण पाहू शकतात की पक्ष्यांना चारा पाणी ठेवलेलं आहे आणि किती किती आनंदात आहेत पक्षी. आणि असे सुंदर क्षण पाहून मनाला जो जो आपल्याला मनाला समाधान होतो तो कुठेही समाधान होऊ शकत नाही. आणि पक्ष्यांचा आनंद पाहून खूप छान वाटतं मनाला आणि पक्ष्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्यासोबत असतो. आणि आपण जी सेवा करतो पक्ष्यांची ते ते आपल्या मनाला समाधान देऊन जाते. आणि आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की पक्षी किती आनंदात आहेत आणि त्यांचा आनंद पाहून आपल्याला आनंद होतो. आणि दिवसाची सुरुवात ही खूप छान होते पक्ष्यांना चारा चारा पाणी देऊन. आणि एक माणुसकीचं नातं आपण जपूया आणि पक्ष्यांसाठी चारा पाणी ठेवूया. Save bird save nature. एक क्षण पक्ष्यांसाठी. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा. Save bird save nature.